नमस्कार स्वामी भक्तांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे आणि सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त. तर स्वामी भक्तांनो, स्वामींच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर स्वामी भक्तांनो, अमावस्येला गुरुचरित्र पारायण आपण करत नाही असा हा नियम आहे, पण मी अमावस्येच्या वेळेला गुरुचरित्र पारायण करून घेतलं आणि दत्तगुरूंनी ते माझ्याकडून करवून घेतलं आणि ते करवून घेत असताना जे काही मला बरे वाईट अनुभव आले ते मी या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि ही छोटीशी माहिती आपल्यासारख्या अनेक स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर स्वामी भक्तांनो, मला स्वामी सेवेमध्ये येऊन फक्त एकच वर्ष झालेलं आहे आणि मी एक छोटी स्वामी सेवेकरी आहे. परंतु या एक वर्षामध्ये स्वामींनी मला जे काही अनुभव दिले, ज्या काही लीला दाखवल्या त्या मी तुमच्यासोबत येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करेनच. पण आजचा जो माझा अनुभव आहे तो अंगावरती शहारा आणणारा ठरणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर स्वामी भक्तांनो, माझा अनुभव असा आहे की मी एक नवीन सेवेकरी असल्यामुळे गुरुचरित्र पारायण म्हणजे काय आणि ते कसे करायचे याबद्दल मला खूप उत्कंठा होती. तर अशा वेळेला काय झालं, 2023च्या श्रावण महिन्यापासून मला ते गुरुचरित्र पारायण करण्याचं खूप मनाला वाटू लागलं आणि माझ्या ज्या मी मठामध्ये जाते तिथे माझ्या मैत्रिणी वगैरे अनेक स्वामी भक्तिनी आहेत, त्यासुद्धा म्हणाल्या की श्रावण महिन्यामध्ये गुरुचरित्र पारायण केलं तर त्याचं फळ नक्कीच मिळतं, म्हणून मला ते करण्याची खूपच फारच उत्कंठा लागू लागली. पण श्रावण महिन्यामध्ये असं झालं की काही सुरुवातीच्या काळामध्ये हेल्थ इश्यू आणि मासिक धर्म यामुळे मला ते सुरुवातीच्या 15 ते 3 आठवड्यामध्ये मला करता आलं नाही आणि नेमकं शेवटचा आठवडा राहिला होता, पण मला ते त्याच महिन्यामध्ये करायचं होतं. आणि शेवटच्या आठवड्यातल्या 6व्या दिवशी अमावस्या येत होती, पण मला पर्याय नव्हता, कारण मला त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये करायचं नव्हतं, हे श्रावण महिन्यामध्येच मला पूर्ण करायचं होतं. आणि मी अमावस्येचा विचार न करता गुरुचरित्र पारायण करण्याचं ठरवलं आणि 6व्या दिवशी माझ्या पारायणामध्ये अमावस्या येत होती, तरीसुद्धा मी ते पारायण करण्याचं ठरवलं. तर आपल्या गुरुचरित्र पारायणाचा एक नियम आहे की अगोदरच्या दिवशी म्हणजे आदल्या रात्री 4 कुत्रे आणि 1 गाई यांना पोळी खाऊ घालायची असा हा नियम आहे गुरुचरित्र पारायणाचा. तो नियम मला माहीत होता आणि मी आदल्या रात्री हे सगळं करण्यासाठी थोडासा मला उशीर झाला होता. मी माझ्या मिस्टरांना घेऊन 4 कुत्रे आणि एक गाईला, आमच्या पाठीमागे एक गाईचा तबेलासुद्धा आहे, मग तिथे ते देण्यासाठी आम्ही दोघेही चाललो. पण त्याच वेळेला कोणत्याही कारणावरून, म्हणजे मला आठवत नाही ते कारण, पण कोणत्या तरी कारणावरून आमचे वादविवाद सुरू झाले.
पण ते सर्व मी मनावर न घेता 100% आपलं पारायण कसं पूर्ण होईल यावर लक्ष केंद्रित केलं. त्या रात्री मी झोपी गेले आणि दुसऱ्या दिवशी मी 4चा अलार्म लावलेला होता आणि मी लवकर उठले. 4 वाजता उठले, 4:30 4:45 वाजेपर्यंत माझं आंघोळ वगैरे सर्व काही गोष्टी झाल्या आणि तिथून मी देवपूजेला गेले आणि देवासमोर दिवा लावला, धूपदीप दाखवलं आणि दत्तगुरूंसाठी मी छोटीशी अगदी मला जशी माहीत होती त्या पद्धतीने पूजा मांडणी केली आणि गुरुचरित्र पोथीसाठी एक चौरंग मांडला. त्या चौरंगाभोवती मी रांगोळी काढली आणि तिथे पोथी स्थापन केली. पोथीलासुद्धा मी खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला आणि दत्तगुरूंना मनोमन मी प्रार्थना केली की दत्तगुरू, माझ्याकडून हे पारायण तुम्ही अत्यंत मनोभावे करून घ्या. माझ्याकडून ज्या काही चुका होत असतील त्या चुकांना तुम्ही क्षमा करा आणि हे माझं पहिलंच पारायण आहे आणि तुम्ही मला आशीर्वाद द्या. अशा पद्धतीने मी दत्तगुरूंना माफीसुद्धा अगोदर मागून घेतली. त्यानंतर स्वामींना वंदन करून मी त्यांचा 11 माळी जप पूर्ण केला आणि गणपती अथर्व शिष्य ऐकून मी पोथी वाचण्यास सुरुवात केली. सर्वात प्रथम मी पोथीला वंदन करून 1 ते 9 अध्याय पहिल्या दिवशीचे जे काही असतील ते मी वाचण्यास सुरुवात केली आणि मला मनामध्ये खूप भीती वाटत होती मित्रांनो. आणि मला असं वाटत होतं की हा अमावस्येच्या वेळेला मी हे गुरुचरित्र पारायण करते आहे, मी काहीतरी चूक करते आहे का, आणि जर काही चुकीचं झालं किंवा काही दत्तगुरूंना जर माझा राग आला तर ते केवढी मोठी शिक्षा देतील, असं काही विचित्र विचित्र थॉट्स माझ्या मनामध्ये येत होते. पहिल्या दिवशी जे 1 ते 9 अध्याय मला अजिबात समजले नाहीत आणि माझे ते अध्याय वाचून झाल्यानंतर मी पोथीला नमस्कार केला आणि वंदन करून मी माझं स्थान सोडले, म्हणजे मी तिथून उठले आणि नंतर आरती वगैरे झाली, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला आणि मी माझ्या कामाला लागले. जे काही नियम आहेत ते पाळून, एक धान्य खाऊन किंवा ब्रह्मचर्याचं पालन म्हणा किंवा गोधडीवरती किंवा ह्याच्या चटईवरती झोपायचे जे काही नियम असतील ते सगळे पाळून मी गुरुचरित्र पारायण करण्याला सुरुवात केली. पहिल्या दिवशी मला एकही अनुभव आला नाही. पहिल्या दिवशी कसलाही अनुभव न आल्यामुळे तो दिवस नॉर्मल गेला आणि मला हे कसं कळतच नव्हतं की काय होणार आहे आणि गुरुचरित्र पारायणाचं म्हणजे काय विलक्षण असं काहीतरी चमत्कार घडतात वगैरे या गोष्टी पण मला काही दिसत नव्हत्या. दुसऱ्या दिवशीसुद्धा मी आदल्या दिवशी म्हणजे पहिल्या दिवशी ज्याप्रमाणे पूजाविधी किंवा ज्याप्रमाणे रुटीन केलं त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशीसुद्धा फॉलो केलं. दुसऱ्या दिवशी असं झालं की माझी पोथी वगैरे वाचून झाली आणि नंतर माझ्या मिस्टरांनी बाहेरून नाश्ता म्हणजे आरती वगैरे झाल्यानंतर 8 ते 9च्या दरम्यान काहीतरी बाहेरून नाश्ता आणलेला होता आणि परान्न घ्यायचं नसतं असा एक नियम आहे आणि आपणसुद्धा खायचं नाही किंवा घरच्यांनी खायचं नाही असा एक नियम मी कुठेतरी बघितला होता, ऐकला होता आणि त्याप्रमाणे त्यांनी बाहेरून काहीतरी नाश्ता आणलेला होता आणि तो त्यांनी पोथीच्या समोर नेऊन ठेवला होता. जिलेबी आणि बहुतेक काहीतरी दुसरं होतं. तर अशा पद्धतीने तो नैवेद्य त्यांनी पोथीला आणून ठेवलेला होता आणि काय माहीत नाही, तो नैवेद्य ठेवला आणि आमच्या दोघांचं एवढं काहीच कारण नसताना एवढं कडाक्याचं भांडण झालं दुसऱ्या दिवशी. आणि मला एकदम आश्चर्य वाटलं आणि मी त्या दिवशी एवढी रडले, एवढी रडले ना, खूप रडले. दुसऱ्या दिवशीच मी पारायणाच्या खूप रडले. मला असं वाटायला लागलं की मी कशाला गुरुचरित्र केलं असेल किंवा काही बऱ्याच निगेटिव्ह गोष्टी माझ्या मनामध्ये निर्माण झाल्या. असं करून करून तो दुसरा दिवससुद्धा गेला, तिसरा चौथा दिवस जरा बऱ्यापैकी गेला आणि तिसऱ्या चौथ्या दिवसानंतर जे काही म्हणजे जे आपल्या पारायणाच्या पोथीमध्ये जे अध्याय दिले आहे त्यातला अर्थ मला समजू लागला. तिसऱ्या दिवसापासूनच मला त्याचा अर्थ समजू लागला आणि ते मला खूप आवडू लागलं. म्हणजे सुरुवातीचे 2-3 दिवस जे गेले ते जरा खूपच विचित्र गेले, पण जे तिसऱ्या दिवसापासून किंवा चौथ्या दिवसापासून जे काही माझ्यासोबत घडलं ते खूप विलक्षण होतं आणि तोच रोमांच करणारा अनुभव आता तुमच्यासमोर मी शेअर करते. अशाच पद्धतीनं थोड्या बऱ्यापैकी चौथा पाचवा दिवस गेला आणि सहावा दिवस आला. सहावा दिवस आला तो म्हणजे अमावस्येचा. त्या दिवशी अमावस्या होती. तोच दिवस मला खूप भीतीचा वाटत होता या संपूर्ण पारायणामध्ये. आणि त्या दिवशी असं काही घडलं ते माझ्यासारख्या नवीन सेवेकरीसाठी खूप आश्चर्यकारक गोष्ट होती आणि ती म्हणजे मला दत्तगुरूंच्या मंदिरात जावंसं वाटत होतं सहाव्या दिवशी. आणि ते का जावंसं वाटत होतं, कारण मला त्यांच्यासाठी काहीतरी प्रसाद बनवून घेऊन जायचं होतं, म्हणजे प्रसादाचा शिरा बनवून घेऊन जायचं होतं त्यांच्या मंदिरामध्ये. आणि तो ऑरेंज कलरचा बनवायचा असा माझा प्लॅन होता आणि त्याप्रमाणे मी तो शिरा बनवला. घरी पण दत्तगुरूंच्या पूजा मांडणीच्या इथे आणि पोथीला मी नैवेद्याचा शिरा ठेवलेला होता आणि तो ठेवला आणि मंदिरात जाण्यासाठी मी वेगळा पॅक केला आणि माझ्या मिस्टरांना घेऊन मी दत्त मंदिरात गेले. 15 मिनिटाच्या अंतरावरती आमच्या घरापासून दत्त मंदिर आहे. पण जाताना मी दत्तगुरूंना घरामध्ये पोथीला आणि पूजा मांडणीला स्वामींना असा शिऱ्याचा नैवेद्य ठेवलेला होता आणि जाताना मी त्यांना एक बोलून गेले होते की मी येईपर्यंत हा नैवेद्य तुम्ही खायचा आहे, काहीही करून त्यातला थोडासा तरी प्रसाद तुम्ही खाल्लेला दिसला पाहिजे मला. आणि अशा पद्धतीनं मी सांगून गेले होते. मनात सारखा जप चालू होता, धावा चालू होता, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त आणि स्वामींचं नामस्मरण चालू होतं सतत. आणि मला असं वाटत होतं की आज अमावस्या आहे, स्वामी आणि दत्तगुरू माझं नक्कीच ऐकतील किंवा मला अशी वेडी आशा होती ते ऐकतील म्हणून. आणि माझ्यासारखं मनामध्ये तोच विचार चालू होता. जाईपर्यंत तिथे मंदिरामध्ये शिरा ठेवून परत येईपर्यंत माझा तो जप चालू होता. आणि जाता जाता घाईघाईमध्ये मी गेले होते आणि माझ्या पर्समध्ये काहीच पैसे, पर्स घेऊन गेले होते पण पर्समध्ये काहीही पैसे नव्हते, फक्त 2 तर माझ्या पर्समध्ये सुट्टे होते आणि तेवढेच मी 2 रुपये दानपेटीमध्ये दान केले. एक्स्ट्रा पैसे मी घ्यायला विसरले होते, मी घाईमध्ये गेले असल्यामुळे आणि मी तेवढे 2 रुपये दान केले आणि तसंच धावा करत जप आणि नामस्मरण करत परत आले. मला असं वाटत होतं की शिरा खाल्लेला असावा, शिरा खाल्ला पाहिजे असं मी खूप दत्तगुरूंना मनातून विनंती करत होते, स्वामींना मनातून विनंती करत होते की स्वामी तुम्ही ते खाल्लेलं दिसलं पाहिजे मला. घरी आले घाई गडबडीत आणि येता येता असं झालं की म्हणजे ज्या रस्त्यावरून आम्ही चालत येत होतो त्या रस्त्यावरती मला 2 रुपये सापडले. आणि आश्चर्य असं की दानपेटीमध्ये मी जे 2 रुपये दान केले होते तेच मला 2 रुपये तिथे सापडले आणि मी ते उचलले. असंच आम्ही घेऊन चाललो होतो. मी पर्समध्ये सुद्धा ठेवले नव्हते, माझ्या हातामध्येच ते 2 रुपये होते. आणि थोड्याच वेळात थोड्या अंतरावरती तिथे एक आजीबाई उभ्या होत्या आणि त्या पूर्ण हात पसरूनच उभ्या होत्या, दोन्ही हात पसरून उभ्या होत्या. त्यांच्या बाजूला एक लहान मुलगी उभी होती आणि माझे मिस्टर पटकन म्हणाले, हे 2 रुपये तुला सापडले ते ते आजींना देऊन टाक. आणि मी तसंच केलं, त्या आजींना मी दान केलं आणि तसंच आम्ही पुढे आलो. आणि पुढे येता येता मनामध्ये तोच धावा होता की दत्तगुरूंनी तो प्रसाद खाल्ला असेल की नाही, स्वामींनी प्रसाद ग्रहण केला असेल की नाही, असे मनामध्ये विचार घेत घेत आम्ही घरी पोचलो. घरी आले मी. घरी आल्यानंतर सर्वात आधी मी देवाला जो नैवेद्य ठेवला होता तो मी उघडून बघितला. बघते तर काय, प्रसाद अजिबात म्हणजे जसा होता तसाच होता, अजिबात संपलेला नव्हता. त्यातला एकही कण स्वामींनी किंवा दत्तगुरूंनी खाल्लेला नव्हता. ते पाहिल्यानंतर मला कुठेतरी असं निगेटिव्ह खूप वाटलं आणि खूप वाईट वाटलं, खूप दुःख झालं, मला अक्षरशः रडायला आलं तिथे. मग मी काय केलं, मला असं वाटलं की आज अमावस्या आहे आणि आपण त्यांचं पारायण चुकीच्या दिवशी केल्यामुळं आज आपल्याला हे म्हणजे दत्तगुरूंनी आपलं हे ऐकलं नसावं, मनामध्ये असेच थॉट येत होते. कारण मी असं ऐकलं होतं की साक्षात दत्तगुरू आपल्याला या पारायणाच्या 7 दिवसामध्ये काही ना काही चमत्कार नक्कीच दाखवतात आणि आपल्याला दर्शन देतात. पण तसं काही झालं नाही. 6वा दिवस होता आणि तो अमावस्येचा असल्यामुळे मला जास्त भीती वाटत होती त्या दिवशी. नंतर घरातली जेवणं वगैरे आवरल्यानंतर मी थोडंसं माझं काम झाल्यानंतर जरासं पडावं म्हणून डाव्या कुशीवर झोपले. झोपले म्हणजे मला असं झोप आलेली म्हणून नाही झोपले होते. आणि हा सुद्धा नियम आहे की पारायणामध्ये झोपायचं नाही, पण मला खरंच कसं तरीच वाटत होतं आणि दत्तगुरूंचं पारायण मी केलेलं होतं आणि आपल्याला काही अनुभव नाही आले आणि दत्तगुरूंनी दर्शनसुद्धा दिले नाही म्हणून माझं मन खूप नाराज झालेलं होतं. म्हणून मी असं पडले होते. पडले, माझी काही झोप लागली नव्हती, काही नव्हती, मी डाव्या कुशीवर झोपले होते. तर अशा वेळेला एक 4 ते 5 वाजले असतील. 5 वाजता माझं एक रुटीन असायचं. जसं पारायण केलं त्यापासून माझं एक रुटीन होतं की 5 वाजता उठून मी स्वच्छ लादी पुसून घ्यायचे आणि नंतर संध्याकाळची जी काही राहिलेली पूजा असेल ते आवरून घ्यायचे. तर अशा वेळेला मी 4 ते 5च्या दरम्यान मला पटकन अशी जाग आली. जाग आली म्हणजे मी जागीच होते, पटकन मी उठले, काय मला माहीत नाही काय वाटलं मला, मी उठले आणि नंतर उठून बघते तर माझं लक्ष असं सहज बाहेर गेलं आणि मी खिडकीतून जेव्हा बाहेर पाहिलं तेव्हा बघते तर काय, तिथे 3 गायी आल्या होत्या आणि त्या 3 गायी म्हणजे मला आमचं बिल्डिंगच्या कंपाऊंडच्या बाहेरच्या साईडला जरा मोकळी जागा आहे, तिथे गायी येतात, पण त्या कळपातून येतात. कारण आमच्या घराच्या पाठीमागे जवळच एक थोड्या 5-10 मिनटाच्या अंतरावरती एक तबेला आहे आणि तबेल्यातून त्या गायी येतात. तिथे तिथे थोडंसं पाण्याचं डबकं आहे, ते पाणी पिण्यासाठी तिथे येतात. आणि त्यांच्यासोबत नेहमी म्हशी किंवा गायी पण भरपूर प्रमाणात असतात आणि म्हशी पण भरपूर प्रमाणात असतात. पण त्या दिवशी मात्र मी जेव्हा बघितलं तेव्हा फक्त त्या गायी 3 होत्या आणि त्यांच्यासोबत कोणीही व्यक्ती नव्हता. कारण जेव्हा जेव्हा त्या गायी तिथे येतात तेव्हा त्यांच्यासोबत एक व्यक्ती असतात, ते काका असतात किंवा एक मुलगा असतो. पण त्या दिवशी मात्र कोणीच दिसलं नव्हतं मला तिथे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या 3 गायी आमच्या कंपाऊंडच्या अगदी जवळ आल्या होत्या. कारण इतर वेळेला ते डबक्याच्या जवळ असतात आणि डबकं आमच्या घरापासून खूप लांब होतं, कंपाऊंडच्या खूप बाहेर आहे. आणि मला एवढं आश्चर्य वाटलं की त्या फक्त 3 गायी कशा काय आल्या असतील. आणि त्या गायींचं तोंड माझ्याकडे नव्हतं, आमच्या घराकडे नव्हतं, त्या गायींचं तोंड पुढे होतं आणि पृष्ठभाग म्हणजे पाठचा भाग तो आमच्या घराकडे होता आणि खिडकीतून मला त्या स्पष्ट दिसत होत्या. आणि दुसरी आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या तिन्हीही गायी शेपटी उचलून उचलून अशा जोरजोराने हलवत होत्या, म्हणजे जणू काही दत्तगुरू आपल्याला काहीतरी आशीर्वाद देत आहेत अशा पद्धतीनं त्या गायी म्हणजे आशीर्वाद देताना मला दिसत होत्या. त्या विलक्षणच गायी मला वाटत होत्या, नेहमीप्रमाणे त्या गायी वाटत नव्हत्या. आणि खूप दिवस त्या गायी आल्या नव्हत्या आणि जेव्हा मी पारायण सुरुवात केलं अशा ह्या 6व्या दिवशी आल्या, ते पाहून मला खूप आश्चर्य वाटलं. अजूनही माझ्या अंगावरती काटा येतोय. मला एवढं छान वाटलं ना त्यावेळेला, अक्षरशः मी किचनच्या खिडकीमध्ये पळत गेले, तिथूनसुद्धा त्या गायी दिसतात. आणि मी हळदी कुंकूचा करंडा घेऊन अगदी त्या गायींना लांबूनच हळदी कुंकू टाकून, तांदूळ टाकून, जे काही असेल ते नमस्कार करून मी त्यांचा आशीर्वाद घेतला. आणि फक्त मी तिथेच बसलेली, किती वेळ त्या गायी तिथेच होत्या. आणि गायी खूप वेळाने हळूहळू चालतात, पण त्या दिवशी त्या काय माहीत तिथेच उभ्या होत्या, बऱ्याच वेळ तिथेच उभ्या होत्या आणि तेच काम करत होत्या. कधीपासून त्यांचं शेपटी हलवून आशीर्वाद देण्याचं काम चालू होतं. आणि मला खूप म्हणजे खूप ते विलक्षण काहीतरी वाटत होतं. मला असं वाटलं की दत्तगुरूंनी खरंच मला आशीर्वाद दिला. आणि बेल वाजली, माझे मिस्टर बाहेर गेले होते आणि बेल वाजली म्हणून मी दरवाजा उघडायला गेले आणि मिस्टरांना पण धावत धावत जाऊन सांगायला गेले की बघा आपल्या कंपाऊंडमध्ये इथे गायी आल्या आहेत, अगदी जवळ आल्या, आपल्या गेटच्या इथे आलेल्या आहेत. मग ते म्हटले हां तसं काही नसतं, ते काय गायी आपल्या नेहमीच येतात. मी म्हटलं अहो ते बघा तरी तुम्ही, त्या गायी फक्त 3च आहेत आणि त्यांच्यासोबत कोणीही व्यक्ती नाही आणि जास्त गायी पण नाही आहेत, फक्त 3 गायी आलेल्या आहेत, तुम्ही बघा तरी एकदा येऊन. फक्त त्यांना सांगायला फक्त हॉलमध्ये गेले, किचनमधून, किचनच्या खिडकीतून हॉलमध्ये गेले आणि येऊन बघते तर त्या गायी गायब झाल्या होत्या. एकही गाय मला तिथे नंतर दिसली नाही. मला अजूनही अंगावरती शहारा येतोय. आणि त्या मला दर्शन देण्यासाठी जणू काही तिथे आल्या होत्या आणि त्यांनी मला दर्शन दिलं. आणि मिस्टरांनी येऊन बघितलं तर मला बोलले की कुठे गायी दिसतात, एकही गायी दिसत नाही. आणि त्या गायी जायला पण खूप वेळ लागतो आणि त्या तिथून लगेच गायब कुठे झाल्या. मी किती वेळ त्या खिडकीमध्ये अर्धा तास बघत बसलेले की गायी कुठे गेल्या असतील आणि त्यांच्यासमोर एकही व्यक्ती नव्हता. त्यामुळे मला तो अनुभव खूप विलक्षण वाटला आणि आश्चर्याचा वाटला. मी म्हटलं माझं पारायण सार्थक झालं, मला दत्तगुरूंनी साक्षात दर्शन दिलं आणि माझ्या डोळ्यातून असे अश्रू वाहू लागले. अजूनही मला डोळ्यातून अश्रू वाहतात हा व्हिडिओ बनवताना सुद्धा. आणि त्यानंतर माझं मन इतकं आनंदित झालं ना, खूप खूप छान वाटलं. आणि मला वाटलं की खरंच दत्तगुरूंनी मला दर्शन दिलं आणि दत्तगुरू आहेत आणि त्यांचं पारायण करणाऱ्या, मनापासून पारायण करणाऱ्या लोकांना ते नक्कीच आशीर्वाद देतात. आणि हा अनुभव मला फक्त अमावस्येला आला. आणि आपण असं म्हणतो की अमावस्येला पारायण करायचं नाही, पण मी केलं आणि मला खरंच दत्तगुरूंनी आशीर्वाद दिला. मी असं म्हणत नाही आहे की तुम्ही अमावस्येलाच पारायण करा, तुम्ही वेळ बघून करू शकता, पण मला हे खूप मनापासून इच्छा निर्माण झाली म्हणून मी ते केलं आणि मला दत्तगुरूंनी दर्शन दिलं. आणि त्याच दिवशी मग संध्याकाळी मी ते सगळं झाल्यानंतर लादी पुसून घेतली. जरा उशीर झाला मला हे सगळं करत असताना. आणि नंतर मी देवाजवळ दिवा लावून दत्तगुरूंना नमस्कार केला, स्वामींना नमस्कार केला आणि त्यांचे खूप आभार मानले. दत्तगुरूंना बघितल्यानंतर माझ्या डोळ्यातून अश्रूच वाहू लागले. स्वामींजवळ पण मी खूप रडले. म्हटलं तुम्ही मला खूप छान आशीर्वाद दिला देवा. आणि मला खूप रडायला येत होतं. मी बसले, त्यांना नमस्कार केला आणि माझ्या मनात काही माहीत नाही काय आलं आणि मी दत्तगुरूंना एक विनंती केली की दत्तगुरू, तुमचं चरित्र हे खूप छान आहे, खूप म्हणजे अतिशय तुमचं मन प्रेमळ आणि इतकं शांत मन आहे, मलासुद्धा असं शांत मन हवं आहे, असं मी त्यांना बोलले. आणि ही प्रार्थना मी अगदी डोळे बंद करून करत होते. आणि अचानक असं झालं की मी जे कळस मांडणी केली होती कळशाची दत्तगुरूंचं पारायण करताना, तर त्यावरती मी एक रोज फूल ठेवत असे. पारायणवरती जो नारळ असतो त्या नारळावरती मी झेंडूचं फूल ठेवत असे आणि ते फूल अचानक खाली पडलं. मला एवढं आश्चर्य वाटलं. ते फूल म्हणजे मी तेव्हा डोळे बंद केले होते, पण अचानक मी डोळे जेव्हा उघडले तेव्हा ते असं बोलल्यानंतर बरोबर ते फूल सकाळपासून ते फूल जसं तसं होतं, पण ते त्याच वेळेला बरोबर नेमकं प्रार्थनेच्या वेळेला ते फूल खाली पडलं आणि मला इतकं डोळ्यातून पाणी यायला लागलं. आणि त्यावेळेला असं म्हणजे त्यावेळेला वातावरणच असं झालं होतं की मला दुसरं काहीच दिसत नव्हतं. डोळे उघडल्यानंतर पूर्ण असा धूर धूर, जो स्वर्गामध्ये जो धूर आणि जे वातावरण जसं असतं धुके धुके अशा पद्धतीचं ते वातावरण होतं. आणि मी डोळे उघडता क्षणी ते फूल खाली पडलं. म्हणजे दत्तगुरूंनी तो दुसरा आशीर्वाद दिला मला त्याच दिवशी. आणि तो अमावस्येचाच दिवस होता, 6वा दिवस.
मला एकाच दिवशी एवढे छान मोठे मोठे अनुभव आले आणि एवढं छान वाटलं मला. मी अक्षरशः खूप म्हणजे खूप रडले आणि माझं तेव्हापासून अगदी मन शांत झालं. म्हणजे जे दत्तगुरूंना मी मागितलं होतं माझं मन शांत करा, कुठल्याही पद्धतीचं लोभ, कुठल्याही पद्धतीचं वातावरण माझ्या मनामध्ये नको आहे, ईर्ष्या, मत्सर अशा गोष्टी माझ्या पूर्वीपासूनच नाही आहेत, पण ज्या काही असतील त्यासुद्धा निघून जाव्यात आणि अशा पद्धतीने मी दत्तगुरूंसारखं मन शांत व्हावं असं मी आशीर्वाद मागितला आणि तो मला त्यांनी दिला. मला एवढं छान वाटलं, तो दिवस इतका छान गेला आणि मला त्या क्षणी खूप प्रसन्न आणि खूप छान वाटलं. त्या दिवशी झोपताना पण मला रात्रभर ते फूल पडलेलं आणि त्या 3 गायींनी दत्तगुरूंचे जे वाहन असतं, दत्तगुरू त्याच्याशिवाय अधुरे आहेत आणि त्याच गायींनी मला जे दर्शन दिलं, म्हणजे दत्तगुरूंनी त्या गायींच्या स्वरूपात जे दर्शन दिलं आणि ते फूल खाली पडलं, ते बघून मला इतकं छान वाटलं. रात्रभर मी झोपले नाही, रात्रभर तोच विचार होता मनामध्ये आणि तेव्हापासून माझं मन काही माहीत नाही, दत्तगुरूंनी जसा मी आशीर्वाद मागितला त्याप्रमाणे माझं मन झालं अगदी शांत आणि अगदी दत्तगुरूंसारखं म्हणजे शांत, सोज्वळ आणि खूप छान मला असं फील वाटायला लागलं. आणि माझं तेव्हापासून स्वभावामध्ये खूप बदल झाला, जे की मी दत्तगुरूंना मागितलं होतं. आणि असा हा माझा विलक्षण करणारा अनुभव त्या दिवशी मला पहिल्याच पारायणाला आला. अमावस्येला केलं म्हणून माझं काही वाईट झालं नाही, पण तिथून पुढे माझं खूप चांगलं चालू झालं आणि दत्तगुरूंनी तो आशीर्वाद मला कायमस्वरूपी दिला असं वाटत आहे. म्हणून मला तुम्हाला एक सुचवायचं आहे की कोणाला जर खरंच मनापासून इच्छा असेल तर पारायणाला सुरुवात करा. दत्तगुरू आपल्या मनाने सगळं करून घेतात, स्वामी आपल्या पाठीशी असतात आणि ते मनापासून करा. बघा तुम्हाला सुद्धा असेच काहीतरी विलक्षण अनुभव येतील आणि त्याचे नियम अटी याकडे लक्ष न देता ते पूर्ण कसं होईल आणि श्रद्धेनं कसं पूर्ण होईल, जास्तीत जास्त श्रद्धेनं, जास्त नियमांचं बोझं न घेता भोळी भाबडी भक्ती आपल्या दत्तगुरूंनासुद्धा आवडते आणि आपल्या स्वामींनासुद्धा आवडते. म्हणून तुम्ही त्या पद्धतीने करून बघा, एकदा ट्राय करून बघा. हे पारायण खूप छान आहे आणि तुमचं जीवन खूप सार्थकी लागेल. ज्याप्रमाणे माझ्या आयुष्यामध्ये त्यापासून जे बदल झालेत ते आजही चालू आहेत आणि इथून पुढेही मी दत्तगुरूंचं पारायण करत राहणार. आणि हा माझा पहिलाच अनुभव आहे, पहिलंच पारायणाचा अनुभव आहे आणि त्याचप्रमाणे हा माझा यूट्यूबवरचा सुद्धा पहिला व्हिडिओ आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल मित्रांनो तर तुम्ही खरंच माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण यापुढे सुद्धा मी असेच विलक्षण अनुभवाचे आपल्याला जे येतात आणि इतर माझ्या भगिनींना किंवा माझ्या मैत्रिणींना जे अनुभव येतील ते सुद्धा मी या चॅनेलवरती अपलोड करणार आहे. तसेच आपल्या स्वामींसाठी जो नैवेद्य असतो, जो नैवेद्य बनवला जातो किंवा आपल्या दत्तगुरूंना जे नैवेद्य आवडतात, नैवेद्य पदार्थ याचे सुद्धा मी व्हिडिओज या चॅनेलमध्ये अपलोड करणार आहे. आणि तुम्ही प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी मदत करा. तर चला आपण भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.